नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आपण खूप प्रयत्न करत असतो, देवांची आराधना करत असतो, नित्य सेवेमध्ये आपण करत असतो आणि प्रामाणिकपणाने आपलं कष्ट जे आहे ते आपलं करत असतो. तरीसुद्धा काही वेळेला आपल्या पदरी जे आहे ते यश आपल्याला मिळत नाही, मनासारखे काही गोष्टी घडत नाही, त्यामुळे आपण नाराज होतो. देवावरचा जो विश्वास आहे तो आपलं हळूहळू का होत नाही उठत जातो. म्हणूनच मी आज तुमच्यासोबत एक अशी गोष्ट शेअर करणार आहे जे तुम्हाला परत एकदा देवावरती विश्वास करायला शिकवणार आहे. तुम्ही हताश झालेले आहे, आयुष्यामध्ये तुम्हाला खूप निगेटिव्हपणा येत असतं, तर ही पूर्ण कथा नक्की ऐका. ही कथा नाही, ॲक्च्युली माझ्या एक जे सेवेकरी बंधू आहेत त्यांचा हा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नाव आहे त्यांचा अशोक सखारामजी कदम. त्या गेल्या 2 वर्षापासून, आता ते स्वतः लिहित आहे अशोक सर, की मी गेल्या 2 वर्षापासून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत रुजू झालो. सेवा सुरू केली त्यावेळी मनात काही अपेक्षा नव्हती, पण मनाला समाधान लाभायचे म्हणून जमेल तेव्हा मी सेवा करत असायचो. एक दिवस अचानक किंवा योगायोगाने का होत नाही, विद्यापीठामध्ये फर्स्ट क्लास ऑफिसरची जागा निघाली होती आणि याची मी जाहिरात वाचली. सदर जागेसाठी लागणारी पात्रता माझ्याकडे होती. श्री स्वामी समर्थांचे नाव घेऊन सदर जागेचा अर्ज भरला आणि दिंडोरीला जाऊन परमपूज्य गुरुमाऊलीकडे मनातील इच्छा व्यक्त केली आणि दुसऱ्या क्षणी परमपूज्य गुरुमाऊलींनी तुम्ही एका महिन्यात पेढे घेऊन याल असा आशीर्वाद दिला व सोबत आम्हा दोघा पती पत्नीसाठी काही सेवा करावयास दिली. आम्ही दोघांनीही परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेली सेवा नित्यनियमाने व अखंडितपणे केली व त्याचबरोबर दुसरीकडे मी परीक्षेची तयारी करीत होतो. परीक्षा खूप स्पर्धात्मक होती, पण या सर्वच स्पर्धेमध्ये मी श्री स्वामी महाराजांचे व परमपूज्य गुरुमाऊलींचे स्मरण करून दिल्या आणि प्रत्येक वेळेस मला यश मिळत गेलं. वयाच्या 39व्या वर्षी आपण फर्स्ट क्लास ऑफिसर झालो हो असे कधी स्वप्नातही वाटले नव्हते, पण श्री स्वामी समर्थांच्या कृपेने व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने मी आज या पदावर पोहोचलो आहे. विद्यापीठाकडून सदर पदावर माझी निवड झाली, म्हणून आदेश मिळाल्यावर कामावर रुजू होण्यापूर्वी परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद घेण्यासाठी दिंडोरी येथे सहकुटुंब आलो व परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद घेऊन विद्यापीठामध्ये रुजू होण्यासाठी आपल्या गावी निघालो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशा आदेश जणू पाठीशी घेऊन जीवनभराची शिदोरी व परमपूज्य गुरुमाऊलींनी मला दिली आहे. असं सांगत मी माझं खूप खूप शतशत नमन आहे माझा श्री गुरुमाऊलींना, ज्यांनी माझी सर्व इच्छा मला पूर्ण केल्या. जे नशिबात नव्हतं ते सुद्धा मला परमपूज्य गुरुमाऊलींनी मिळालेलं आहे. आणि यथार्थच मी तुम्हाला सगळ्यांना सांगत असते, मी म्हणजे शारदा नल्ले, की कधीच हताश होऊ नका. आयुष्यामध्ये चढ उतार हे एक आयुष्याचा टाईम असतो, एक प्रकार असतो, आयुष्याचा हा एक भाग आहे. त्यामुळे कधीच निराश होऊ नका आणि आपल्या गुरुवरचा विश्वास जो आहे कधीच डगमगू देऊ नका. कारण आपले गुरु सांगत राहतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ज्या अशक्य गोष्टी आपल्याला वाटत असतात कधीकधी, त्यासुद्धा शक्य होत असतात आपल्या गुरुच्या सानिध्यामुळे. आणि आपले गुरु, आपले जे ब्रह्मांड नायक आहे, ते स्वतः वचन देत असतात की तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा इतका म्हणजे त्यांचे वाक्यच इतके प्रेरणादायी आहेत, तर आपण कशाला भियायचं आणि कशाला घाबरायचं. त्यामुळे कधीच आयुष्यामध्ये निराश होऊ नका. आयुष्यामध्ये प्रत्येकाचं चढ उतार येत असतं. आज तुमचा उतार आहे तर उद्या चढ होणार आहे. त्यामुळे कधीच, आणि वेळेचा हा एक खूप मोठा महिमा आहे, खूप वेळेचा महत्त्व आहे की तो कधीही एकसारखा राहत नाही आयुष्यामध्ये. असं कोणीच नसतो जो आयुष्यामध्ये नेहमी आनंदी असतो, असं कोणीच नसतो जो आयुष्यभर रडत असतो. तर आयुष्यामध्ये चढउतार येत असतात. त्यामुळे तुमचा जे विश्वास आहे, जे तुमची सेवा आहे गुरुमाऊली चरणी, परमपूज्य स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, ते तुम्ही रुजू करत झाला आणि शक्य तितकं आपला विश्वास आपल्यावरती डगमगू देऊ नका. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचे काही अनुभव असतील तर तुम्ही नक्की शेअर करा. धन्यवाद. मनापासून मी धन्यवाद म्हणते अशोक सखारामजी यांचा, की त्यांनी जे आहे आपलं अशोक सखारामजी कदम, जे की सह्याद्रीनगर आपले तरोडा नांदेड येथून आहे, तर त्यांचा मनापासून मी धन्यवाद म्हणते की त्यांनी इतका अनुभव चांगला शेअर केला. तुम्हालाही काही अनुभव आले असतील आयुष्यामध्ये तर नक्की शेअर करा, जेणेकरून आम्ही सगळ्यांना एक कोण कोणते अनुभव ऐकून कधी कोण मोटिवेट होतो आणि कोण म्हणजे इन्स्पायर होतो आणि आपल्या आयुष्यामधलं जे काही निगेटिव्हपणा आहे ते घालून काहीतरी नवीन काम करायचा जिद्द पकडतो. आपल्यामुळे, आपल्या एक अनुभवामुळे भरपूर जणांचे जे आयुष्य आहे ते बदलू शकतात. तर तुमचंसुद्धा तुम्ही अनुभव नक्की शेअर करत चला. श्री स्वामी समर्थ.